श्री केदारनाथ महादेवाचं जे मंदिर आहे त्याचं पण सेटअप बघायला मिळेल. सध्या याची तयारी चालू आहे. प्रत्येक रो मध्ये आपल्याला आठ ते दहा यज्ञ इथं बनवण्यात आलेले आहेत. असे प्रॉपर एकशे आठ यज्ञ या ठिकाणी होणार आहेत. जे टोटल लाकडाचं बांध बांधलेलं तुम्ही काम बघू शकता किती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत नांदेडच्या गोपाळ चावडी या ठिकाणी आणि या ठिकाणी होणार आहे एकशे आठ महायज्ञाचा कार्यक्रम. आणि या कार्यक्रमामध्ये कसल्या कसल्या प्रकारचं नियोजन सध्या चालू आहे, याचं कार्य काय चालू आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये एंडपर्यंत राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा व्हिडिओ. Let's go. तर मित्रांनो, जे महायज्ञ या ठिकाणी होणार आहे त्याचं जसंच आपण एंट्री करतो या ठिकाणी आपल्याला श्री केदारनाथ महादेवाचं जे मंदिर आहे त्याचं पण सेटअप बघायला मिळेल. सध्या याची तयारी चालू आहे आणि बघू शकता किती भव्य तयारी या ठिकाणी आहे. याचे जे पिल्लर वगैरे असतात त्याच्या कलरिंग विलरिंगचं सर्व कार्य या ठिकाणी सध्या चालू आहे. आणि हे गर्भ राहणार आहे केदारनाथ मंदिराचं. या ठिकाणी बघू शकता कशी तयारी, जसं वॉल आहे त्याचे आतमधले त्याची पण बघू शकता कशी एकदम फिनिशिंग सध्या एकदम प्रॉपर मध्ये काम चालू आहे. कारण की हा जो यज्ञ आहे तो साधारण यज्ञ होणार नाही, एकशे आठ महायज्ञ होणार आहे तिथं आणि विश्व जगतचे सर्व जगद्गुरु या यज्ञाला येणार आहेत. तर त्याच्यासाठी हा आतापर्यंत सर्वात मोठा कार्यक्रम देखील मानला जाईल. आणि हा जो आहे तो नांदेडमधील म्हणजे नवीन नांदेड मानला जातो, गोपाळ चावडी म्हणून हे ठिकाण आहे नांदेडमध्ये. जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक येणार आहेत जगद्गुरूचे दर्शन घेण्यासाठी, इथल्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी. तर तुम्ही पण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना माहिती होईल की इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांनाही ह्या कार्यक्रमाचा लाभ घेता येईल. आणि इथली तयारी तर तुम्ही बघू शकता कसल्या प्रमाणात इथं मोठ्या प्रमाणात इथं तयारी चालू आहे सध्या. आणि हे जे मंदिरचं सेटअप आहे या ठिकाणी बघू शकता कसं सेटअप या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. जसं की इथे पण बघा की जो मंदिरमध्ये सेटअप लावण्यात येणार आहे त्याचं सर्व इथं सामग्री जसं इथं बनवून ठेवलेलं आहे, ढाचा बनवून ठेवलेला आहे जसं की या ठिकाणी. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे नंदी महाराज या ठिकाणी बघू शकता, हे नंदी महाराजांची सध्या या ठिकाणी नंदी महाराजांना बसवण्यात आलेला आहे. नंतर त्याला जसं मंदिर हे कंप्लीट होईल, मंदिर हे कंप्लीट होईल तेव्हा संपूर्ण सेटअप जेव्हा ओके होईल तेव्हा आपल्याला हे मंदिर एकदम सुंदर दिसणार आहे. तर आपण प्रत्येक अपडेट इथले देतच राहणार आहोत. तर पेजला आपल्या फॉलो करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, या यज्ञामध्ये होणारे जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमासाठी या गोपाळ चावडीला या शेताच्या बाजूला इथं जे मैदान आहे बघू शकता तुम्ही, मैदानाला पूर्ण चांगल्या प्रकारे क्लीन करण्यात आलेला आहे. आणि क्लीन करून या ठिकाणी तीन टेंट टाकण्यात आलेले आहेत, मोठे मोठे, एक, दोन आणि हे तीन. आणि तिन्हीमध्ये असे वेगळे वेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. जसं की हा जो पहिला टेंट आहे त्या पहिल्या टेंटमध्ये येणारे जे जगद्गुरू आहेत त्यांचे सत्संग होतील, प्रवचन होतील, त्याचबरोबर त्यांचे दर्शन वगैरे या टेंटमध्ये करण्यात येईल. सोबतच इथं दुसरा टेंट आहे, त्या दुसऱ्या टेंटमध्ये जेवणाचा कार्यक्रम, भंडाऱ्याचा कार्यक्रम वगैरे काय ठेवण्यात येईल. अशी अजून ती तिसरा एक टेंट आहे. त्याचबरोबर याच्या या गल्लीच्या बाजूला एक टेंट सध्या मांडण्यात आले आहे, तिथं की चुलीचा वगैरे कार्यक्रम जो आहे तो भंडाऱ्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि सोबतच इथं येण्यासाठी या ठिकाणी हे मुरुमाची वाट तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आधी ही वाट नव्हती, मुरुम वगैरे टाकून येण्या जाण्यासाठी पूर्ण प्रॉपर वाट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि हे जी यज्ञाची तयारी बघू शकता तुम्ही या ठिकाणी, या ठिकाणी यज्ञाची तयारी होणार आहे सर्व. आणि आतमध्ये बघू की आपण कसली कसली तयारी चालू आहे. एकशे आठ यज्ञ होणार आहेत आणि सर्व जे आहे तर त्याचं बांधकाम वगैरे करून त्याला चांगलं प्रॉपर काम आता सध्या कंप्लीट होण्यातच आलेलं आहे. प्रत्येक रो मध्ये आपल्याला आठ ते दहा यज्ञ इथं बनवण्यात आलेले आहेत. असे प्रॉपर एकशे आठ यज्ञ या ठिकाणी होणार आहेत. जे टोटल लाकडाचं बांध बांधलेलं तुम्ही काम बघू शकता, किती प्रॉपर असं बा-, बांधलेलं आहे वरून ते खालपर्यंत. आणि हे बघू शकता तुम्ही सेंटरचं यज्ञ आहे, त्याचं पण एकदम स्पेसिफिक जागा घेऊन सेंटरची याचंही पूर्ण इटा वगैरे लावून काम करण्यात आलेलं आहे. सध्या इथं काम चालू आहे. आणि प्रत्येकाची डिझाईन जी आहे ती थोडी युनिक ठेवलेली आहे, वेगळी वेगळी ठेवली आहे. जशी इथे याची बघू शकता तुम्ही स्टार वन याची डिझाईन आहे, जसं याची बघू शकता इथं गोल डिझाईन राऊंड वर्तुळ आकारमध्ये याची डिझाईन ठेवलेली आहे. आणि सोबतच याची डिझाईन बघू शकता की तुम्ही त्रिकोणी आकार ठेवण्यात आलेला आहे ट्रायंगलमध्ये. तर प्रत्येकाची जी डिझाईन आहे अशी वेगळी वेगळी डिझाईन दिलेली आहे. हे कुंड पण बघू शकता कसं या यज्ञ जे आहे, सॉरी यज्ञाचं जे कुंड आहे ते प्रॉपर याचे सगळ्यांचे आकार आहे ते वेगळे वेगळे ठेवण्यात आले. जसं की हा बघू शकता तुम्ही याचा दिव्याचा आकार ठेवण्यात आलेला आहे आणि हे बघू शकता याचा चौकोन आकार ठेवण्यात आलेला आहे.
स्क्वेअरमध्ये असे टोटल इथं एकशे आठ यज्ञ होणार आहेत. इतका मोठा कार्यक्रम नांदेडमध्ये होणार आहे, तर तिथे लाखोंच्या संख्येने लोक पण येतील. त्या लोकांना जेवणाची सोय म्हणजे महाप्रसादाची सोय करण्यात येते. या ठिकाणी सध्या बघू शकता किती मोठ्या मोठ्या साईजमध्ये हे भगोने पण आलेले आहेत, भगोने टोपले हे सर्व काही आलेले आहे आणि खूपच मोठ्या प्रमाणात ती तयारी चालू आहे या महायज्ञाची. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जिथं आपण उभे आहोत या ठिकाणी लोकांना राहण्याची पण सोय केलेली आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता इथं इथं पण मोठा टेंट बांधण्यात आलेला आहे.